माझी तयारी म्हणजे अशी होती, जेव्हा मी गेले, सांगितलं जसं की रणदीपला भेटले आणि माझ्यापेक्षा I think Randeep as a director खूप रेडी होता. तर जे मी अशी ॲक्टर आहे जी मी आपल्या डिरेक्टरचं ऐकेन आणि सगळं करेन, तो I actually followed him. त्यांनी मला खूप काही गोष्टी ह्याच्यात शिकवल्या आणि सगळ्यात बेस्ट गोष्ट ह्याच्यात ही होती की माझं विदाऊट मेकअप फिल्म आहे पूर्ण, त्याच्यात माझा 1% सुद्धा मेकअप नाही आहे. तर I was very happy with that की अशी कॅरेक्टर जेव्हा तुम्हाला करायला मिळतात ते खूप पॉवरफुल कॅरेक्टर्स असतात. To play something like Yamunabai, इतकी त्यांची स्टोरी माहीत नाहीये, पण ज्या तरीकेच्या त्या बाई होत्या, it's a very powerful character. तर मला जेव्हा अशी रोज ऑफर होतात तर I want to grab it and I want to perform. आणि मी डेफिनेटली या कॅरेक्टर करता नुसतं फक्त रणदीपवर विश्वास केला आहे, कारण he is a director. I know त्यांनी जसंही मला 16 वर्षापासून घेऊन ते म्हणजे 16 to 60 is my age in the film. तर मी हर एक जनरेशन त्याच्यात प्ले केली आहे आणि ती खूप ग्रेसफुली केली आहे. अगर मी 16ची तर मी 16ची दिसतीये आणि 60 वर्षाची तर मी 60 वर्षाची दिसते. तर I am sure याच्यात खूप मेहनत केली आहे. एका सीनला करायला खूप मेहनत लागती, खूप सॅड सीन्स पण आहे त्याच्यात. कारण त्यांची कहाणी जेव्हा ज्या त्या एकट्या ज्या बॅटलमध्ये आणि त्या फाईट करतात ते तर खूप डिफिकल्ट होतं त्यांच्याकरता, कारण savarkar तिकडे नव्हते, ते जेलमध्ये होते. तर त्यांच्या गोष्टी ऐकूनच ते खूप इमोशनल होतं. पण I have enjoyed each and every bit of it. मला असं वाटतं की मी जेव्हाही कोणताही कॅरेक्टर करते, मी कधीच ते बघत नाही की मला किती स्पेस मिळते, कारण ॲज अन ॲक्टर जेव्हा मी स्क्रीनवर आहे, मी काय परफॉर्म करते आणि त्याचा काय इम्पॅक्ट आहे, that's the most important thing. आणि तुम्ही जेव्हाही फिल्म बघाल, तुम्ही यमुनाबाईला जेव्हाही स्क्रीनवर बघाल, I am very sure जेव्हा तुम्ही घरी जाल तेव्हा तुम्हाला यमुनाबाई डेफिनेटली लक्षात राहील. अँड that's my nothing. जेव्हा मला हा कॅरेक्टर आला, जेव्हा माझ्याकडे आली ही स्क्रिप्ट आणि मला माहीत पडलं की मला वीर सावरकरांची बायको बनायचं आहे, यमुनाबाई, मला खरंच माहीत नव्हतं कोण आहे, कारण ऑफकोर्स वीर सावरकरांना मी ओळखत होते, पण इतक्या डिटेलमध्ये कोणालाच नव्हतं काही माहीत, मला नव्हतं माहीत स्पेशली. तर मग मी रणदीपला भेटले आणि रणदीप बरोबर बसले आणि त्यांनी मला असं पाहिलं आणि मला म्हणतो, "I don't think so I want you in the film." I was like, "Why?" "You too pretty for the character." I was like, "Please don't say that." But ज्या तरीकेने रणदीप, त्यांनी इतकी रिसर्च केलेली होती की मला काही रिसर्च करायची जरूरतच नाही पडली. He was so sure that what he wanted in the film. आणखीन त्याच्यानंतर मी स्वतः वाचलं पुष्कळ काही यमुनाबाईंबद्दल, त्यांनी काय काय केलंय, त्यांचं कसं काम राहिलंय, त्यांनी कसा सपोर्ट केलाय आपल्या नवऱ्याला. आणि मला असं वाटतं हर एक सक्सेसफुल माणसाच्या मागे एक बायको असती असं मला वाटतं. तर त्या यमुनाबाई होत्या वीर सावरकरांकरता डेफिनेटली. आणि त्या खूप खूप जास्ती सपोर्टिव्ह होत्या आणि ते बघता मी जे एवढं वाचत राहिले आणि ऑफकोर्स रणदीप सेटवर असायचा. खूप खूप डाट ऐकली मी यांची, खूप यांनी मला सुनावलंय सेटवर, खूप मी ऐकलंय. पण एट लास्ट जेव्हा आपण हे बघतो ना ट्रेलर, असं बघून खूप छान वाटतं and I feel very proud of you, Randeep. You have done a outstanding job. So
So have you, so have you guys. Thank you.
thank you. So I definitely feel very grateful to be associated with this film and I think he movie याच्याकरता खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आजच्या जनरेशनला नाही माहिती आहे की veer savarkar खरंच कोण होते आणि त्यांच्याबद्दल लोकांना माहीत पडेल. आज मला मी फिल्म बघेन तर मला अजून जास्ती माहीत पडेल. I think it's a म्हणजे ही ब्लेसिंग आहे आपल्याकरता की आम्ही लोक ही फिल्म बनवली आणि लोकांकडे जाईल आणि बघतील.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.